पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
मी नेहमी आमच्या नागरिकांना ज्या ज्या त्रास असतो, तुम्ही न्यूज दाखवून पुढे या प्लीज, पुढे या. सगळे सगळे कलाकार आले पाहिजेत. आम्ही नाही आलो तरी चालेल, कलाकार आले पाहिजेत. कीर्तिताईंचं स्वागत करतील हे आमच्या कारगिल नगरचं नमन मंडळ. गोताड काका श्रीफळ आणि हार कीर्तिताईंना. प्रवक्त्यांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कीर्तिताईंसाठी. नमस्कार कीर्तिताई, तुम्ही यांची व्हिडिओ दाखवा. हे आमच्या कारगिल नगरचं नमन मंडळ आहे. पुढे या सगळे कलाकार. इंद्र दैत्य, कारगिल नगरमध्ये जेवढे दैत्य प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा आपल्याला आज वध करायचंय. कारगिल नगर में जो तकलीफ देते उनको मारना है. तुम्ही पुढे या. विष्णू, हे विष्णू देवता, सगळ्यांना लक्ष्मी प्रदान कर. सत्यनारायणाची पूजा घालतील आमच्या कारगिल नगरमध्ये, पैशाचा पाऊस पडू दे जसा इलेक्शन मध्ये पडला. आणि तुम्ही कोण? पांडवाला हरवलं, द्रौपदी जिंकली, वस्त्रहरण केलं. तशा काही नेते मंडळीकडे, जसे शकुनी मामाकडे जादूचे पासे होते, तसे त्यांच्याकडे मशीन सुद्धा जादूची होती, म्हणून आम्ही हरलो. पण इतकं लक्षात ठेवा, आम्ही पदानी हरलोय, मनाने नाही. काही लोक आपल्या जोडीला असतात, पण ती कशी असतात? काही लोक चपलेसारखी चालताना पाठून चप चिक्कल उडवतात. काय उडवतात? म्हणून एकदा मी म्हणतो, जो जसं करतल असो तसं भोगतल असो. पुन्हा एकदा सांगतो ताई, तुम्ही म्हणालात एक एक्केचाळीस घरं तुटतात, पण मी इतकं सांगेन, आमच्या कोकणी माणसासाठी, कारगिल नगर मधील माणसांसाठी त्यांचं जे हे चाळीतलं घर आहे, बिल्डिंगीतलं घर आहे, ह्यांचं छत.